माघ महिन्याचा कृष्ण पक्ष, काळोखाचं वल्य पांघरून चतुर्थीचे आगमन होतं. या दिवशी आकाशात चमकणाऱ्या चंद्राकडे पाहून भक्तांच्या मनात एक वेगळाच आनंद उमलतो. हे फक्त चतुर्थी नव्हे, ही आहे संकष्टी चतुर्थी, संकट दूर करणारी, दुखांवर उपाय करणारी आणि प्रत्येक भक्ताच्या जीवनात आनंदाचं नवीन पर्व आणणारी चतुर्थी. पण या दिवसाच्या महत्वामागे एक अप्रतिम कथा आहे, जी आपण आज ऐकणार आहोत. कधी काळी स्वर्गात अनेक संकट उभी राहिली. दानवांच्या प्रकोपाने देवता भयभीत झाले होते. कसं करायचं, कोणाकडे मदत मागायची असा विचार करत त्यांनी शेवटी कैलास पर्वतावर भगवान शिवाकडे धाव घेतली. त्यावेळी भगवान शंकर आपल्या दोन्ही पुत्रांसह कार्तिकेय आणि गणेशजींसह कैलासावर ध्यानमग्न होते. देवतांनी रडतच भगवान शिवाला आपलं दुःख सांगितलं. सगळं ऐकल्यावर भगवान शिव थोडं हसले आणि म्हणाले, तुमचं संकट दूर करण्यासाठी माझ्या दोन मुलांपैकी कोण मदत करू शकेल ते ठरवूया. ज्या मुलाने पृथ्वीला प्रथम प्रदक्षिणा घातली तोच देवतांच्या मदतीला जाईल. शिवाचा आदेश ऐकताच कार्तिकेय आपल्या वाहनावर मयुरावर स्वार झाला आणि प्रचंड वेगाने पृथ्वीच्या प्रदक्षिणेला निघून गेला. पण गणेशजी मात्र थोडे थांबले. त्यांचं वाहन उंदीर तितकासा वेगवान नव्हता. त्यांनी शांतपणे विचार केला, पृथ्वीची प्रदक्षिणा करण्यासाठी वेळ खूप लागेल, याचा दुसरा उपाय शोधावा लागेल. गणेशजी उठले, आपल्या पालकांकडे गेले आणि त्यांच्या भोवती सात वेळा प्रदक्षिणा घातल्या. हे बघून शिव आणि पार्वती आश्चर्यचकित झाले. गणेशजी म्हणाले, आईवडील हेच माझं विश्व आहे. त्यांच्या भोवती फिरणं म्हणजेच पृथ्वी भोवती फिरण्यासारखं आहे. दरम्यान कार्तिकेय प्रदक्षिणा करून परतले आणि म्हणाले, मी पृथ्वीची परिक्रमा पूर्ण केली. आता देवतांना मदत करण्याचं काम माझं. पण भगवान शिवांनी प्रेमळ हस्त गणेशाकडे पाहिलं आणि म्हणाले, गणेशा, तू खरोखर महान आहेस. तुझ्या बुद्धिमत्तेमुळे तू खरा विजेता ठरलास. आता तू देवतांना संकटातून सोडवायला जा. भगवान शिवाने श्री गणेशाला आशीर्वाद दिला.
जो कोणी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुझं पूजन करेल, रात्री चंद्राला अर्घ्य देईल, त्याच्या आयुष्यातील सगळ्या त्रासांचा नाश होईल. त्याला सुख, शांती, समृद्धी आणि यश प्राप्त होईल. तो कधीही दुखी होणार नाही. या दिवसापासूनच संकष्टी चतुर्थीचं व्रत सुरू झालं. या दिवशी गणेशाची पूजा केली जाते, चंद्राला अर्घ्य दिलं जातं आणि संकट दूर होऊन जीवनात आनंदाचं प्रकाश पर्व येतं. तर मित्रांनो, ही कथा फक्त धार्मिक कथा नाही, तर एक शिकवण आहे. संकट कितीही मोठी असली तरीही आपली युक्ती आणि श्रद्धा नेहमीच मार्ग दाखवते.